नंदुरबारकरांसाठी रेल्वे दुहेरीकरणचे केले स्वप्नपूर्ती. जिल्ह्यातील गोरगरिबांना आपल्या हक्काचे घर मिळवून देण्यासाठी 2.5 लाख घरकुलांचे केले वाटप. गरीब महिलांना चुलीपासून मुक्त करण्यासाठी 2 लाख पेक्षा अधिक गॅस शेगडीचे केले वाटप. जिल्ह्याभरासह दुर्गम ते अतिदुर्गम भागांपर्यंत पक्के रस्त्यांचे जाळे उभारले. जिल्ह्यातील गोरगरीब आदिवासी बांधवांचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचून आदिवासी बांधवांना न्याय मिळवून दिले. केंद्र सरकारच्या प्रत्येक योजना आपल्या कार्यकाळादरम्यान जिल्हाभरात यशस्वीरित्या पार पडून जिल्ह्याचे कुठलेही भेदभाव न करता विकास करणाऱ्या माजी खासदार Hina Gavit यांना वाढदिवसाच्या 1.25 लक्ष शुभकामना. maharashtra24 करिता नंदुरबार येथून मिर्झा आफिक.
लोकसेवेचा ध्यास, आदिवासी समाजाचा श्वास, कर्तृत्वाची अमिट छाप म्हणजे माननीय डॉक्टर हिनाताई गावित. माजी खासदार व महासंसद रत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर हिनाताई गावित यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घायुषी, आरोग्यदायी व यशस्वी जीवनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपक दशरथ पाटील, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, लोकनियुक्त सरपंच, कांदडे, तहसील, जिल्हा नंदुरबार. श्री GN Patil, माजी तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, नंदुरबार. सौ रुचिता प्रवीण पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, नंदुरबार. प्रवीण मुन्ना पाटील, नंदुरबार.